शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 27 मार्च 2025. आपण आज जाणून घेणार आहोत राज्यामधील आजचे हरभरा बाजार भाव. आज नेमकं कोणत्या बाजार समितीमध्ये मिळतोय हरभऱ्याला अधिक दर, ही माहिती जाणून घेण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजार समिती पुणे, आवक 42 क्विंटल, किमान दर 7300, कमाल दर 8500, सर्वसाधारण दर 7900. बाजार समिती राहुरी वांबोरी, आवक 5 क्विंटल, किमान दर 4800, कमाल दर 4800 व सर्वसाधारण दर 4800. तसेच बाजार समिती सोलापूर, आवक 61 क्विंटल, किमान दर 5385, कमाल दर 5420, सर्वसाधारण दर 5415. तसेच बाजार समिती गंगापूर, आवक 18 क्विंटल, किमान दर 5320, कमाल दर 5366, सर्वसाधारण दर 5350. तसेच बाजार समिती तुळजापूर, आवक 75 क्विंटल, किमान दर 5200, कमाल दर 5400, सर्वसाधारण दर 5300. बाजार समिती धुळे, आवक 352 क्विंटल, किमान दर 5000, कमाल दर 5560, सर्वसाधारण दर 5560. तसेच बाजार समिती बीड, आवक 28 क्विंटल, किमान दर 5115, कमाल दर 5401, सर्वसाधारण दर 5313. तसेच बाजार समिती अमरावती, आवक 1305 क्विंटल, किमान दर 5250, कमाल दर 5439, सर्वसाधारण दर 5344. तसेच बाजार समिती मुंबई, आवक 761 क्विंटल, किमान दर 7000, कमाल दर 8800, सर्वसाधारण दर 8200. शेतकरी मित्रांनो, बाजार समिती मुंबईमध्ये हरभऱ्याला आज सर्वाधिक दर मिळतोय. तर शेतकरी मित्रांनो, दररोज हरभरा बाजार भाव, कांदा बाजार भाव, गहू बाजार भाव जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व तुमच्या इतर शेतकरी मित्रांना नक्की.